नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
अन्न व औषध प्रशासनाच्या सर्व नियमांचे पालन करून मंदिर समितीमार्फत लाडू प्रसादाची निर्मिती, वारकरी भाविकांचे हित जोपासण्याचा मंदिर समितीचा प्रयत्न, गहिनीनाथ महाराज औसेकर यांचे प्रतिपादन. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरच्या वतीने श्रींचा प्रसाद म्हणून भाविकांना बुंदी लाडू प्रसाद उपलब्ध करून देण्यात येतो. सदरचा बुंदी लाडू प्रसाद विहित प्रक्रिया राबवून आउटसोर्सिंग पद्धतीने श्री यशोधरा महिला औद्योगिक सहकारी संस्था नाशिक यांच्याकडून खरेदी करण्यात येत होता. रिफाईड शेंगदाणा तेलातील बुंदी लाडू प्रसाद एक लाडू प्रति सत्तर ग्रॅम याप्रमाणे दोन लाडूचे लेबलसह कागदी पॅकेट प्रति पॅकेट साडेबारा प्रमाणे एक जुलै दोन हजार बावीस पासून तीन वर्षासाठी ठेका मंजूर करण्यात आला होता. तथापि सदर ठेकेदाराने करारनाम्यातील अटी व शर्तींचा भंग केला होता. याशिवाय अन्न औषध प्रशासनाच्या नियमानुसार कार्यवाही न करणे, लाडू प्रसादामध्ये ड्रायफ्रूटचा समावेश न करणे, चांगल्या दर्जाच्या व मागणीनुसार लाडू प्रसाद न पुरवठा करणे, कमी दर्जाच्या तेलाचा वापर करणे, कमी वजनाचा कोऱ्या पाकिटावर लाडू प्रसाद पुरवठा करीत असल्याने त्यांचा ठेका रद्द करण्यात आला. तसेच त्यांची रुपये साडेबावीस लाख इतकी अनामत मंदिर समितीकडे जमा करून घेण्यात आली आहे. सद्यस्थितीत मंदिर समितीमार्फत आवश्यक कच्चा माल खरेदी करून बुंदीचा लाडू प्रसाद तयार करून भाविकांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामधून बारा एप्रिल ते एकतीस दहा या कालावधीत पस्तीस लाख लाडू प्रसादाची विक्री झाली आहे व यातून साडेतीन कोटी इतके उत्पन्न प्राप्त झाले असून दोन पॉईंट चाळीस कोटी खर्च झाला आहे. भाविकांना चांगल्या दर्जाच्या व गुणवत्तेचा पुरेशा प्रमाणात लाडू प्रसाद उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न राहणार आहे. वारकरी भाविकांचे हित जोपासण्याचा प्रयत्न मंदिर समितीने केलेला आहे. वारकरी भाविकांच्या सेवेसाठी ही मंदिर समिती कार्यतत्पर असल्याचे सहअध्यक्ष श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले. त्या अनुषंगाने आज एम टी डी सी भक्तनिवास येथील बुंदी लाडू प्रसाद उत्पादन केंद्राची पाहणी केली. प्रसंगी सहअध्यक्ष श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सन्माननीय सदस्य श्रीमती शकुंतला नडगिरे, श्री संभाजी शिंदे, हबप ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, हबप प्रकाश जवंजाळ, तसेच कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके साहेब व व्यवस्थापक बालाजी पुदलवाड साहेब उपस्थित होते. पश्चिमद्वार व उत्तरद्वार येथे सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत विक्री स्टॉल सुरू ठेवण्यात आले असून एम टी डी सी भक्तनिवास येथील उत्पादन केंद्रात लाडू बनवण्याचे काम सुरू आहे. या ठिकाणी सेवा करणाऱ्या सर्व स्वयंसेवकांना कॅप, ॲप्रॉन व वैयक्तिक स्वच्छतेचे काटेकोरपणे पालन करण्यात येत आहे. सद्यस्थितीत केवळ गुणवत्तापूर्ण लाडू प्रसाद उपलब्धीवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. या कामी आवश्यक कच्चा माल खरेदीच्या सर्व निविदा पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आउटसोर्सिंग पद्धतीने घेण्यात येणाऱ्या लाडू प्रसादाबाबत सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षाच्या लेखापरीक्षण अहवालामध्ये काही आक्षेप आले होते व पंढरपूर मंदिर अधिनियम एकोणीसशे त्र्याहत्तरमधील तरतुदीनुसार अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हिवाळी अधिवेशनात विधानमंडळाचे दोन्ही सभागृहात सादर करण्यात आला आहे. तथापि लेखापरीक्षकाने अहवाल सादर करण्यापूर्वीच दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या सभेत आउटसोर्सिंग पद्धतीचा ठेका रद्द करून मंदिर समितीमार्फत आवश्यक कच्चा माल खरेदी करून बुंदीचा लाडू प्रसाद भाविकांना उपलब्ध करून देण्यात आला होता व अन्न औषध प्रशासनाच्या सर्व नियमांचे पालन करून लाडू प्रसादाची निर्मिती होत आहे. या कामी अनुभवी कर्मचारी पृथ्वीराज राऊत यांना लाडू प्रसाद विभाग प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. लाडू प्रसादाच्या गुणवत्तेबाबत मंदिर समिती कोणत्याही प्रकारची तडजोड करणार नाही. तेच वारकरी भाविकांचे हित जोपासण्याचा मंदिर समितीचा प्रयत्न राहील, असे कार्यकारी अधिकारी श्री राजेंद्र शेळके यांनी सांगितले.